नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे एका गावातील ती भयंकर पावसाळी रात्र. कथेचे मूळ नाव आहे हिशोब. कथेचे लेखक आहेत दीपक पाटील. कथेला आता सुरुवात करू. सायंकाळचे 4:30 होऊन गेले होते. 70 पार केलेला गणा पाटील बैलगाडीजवळ तोऱ्यात उभा होता. शुभ्र सदरा धोतर, सदऱ्यावर काळा कोट, डोईवर केशरी फेटा, हातात पॉलिश केलेली काठी, पायात बांधून घेतलेले कोल्हापुरी पायताण असा त्याचा पेहराव होता. बैलगाडी जुंपून तयार होती. एकंदरीत गणा पाटील कुठेतरी जायला निघाल्याचं दिसत होतं. शंकर, अरे निघ की बाहेर सुकळीच्या, लवकर गेलो तर रातीच्या आत येऊ की घराकडं, गणा पाटलानं आवाज टाकला. म्हाताऱ्याच्या आवाजात जरब होती. तसा त्याचा मुलगा शंकर पळतच बाहेर आला. हो हो तात्या, चला निघूच, असे म्हणत शंकर बैलगाडीत चढला. त्यानं गणापाटलाला हात देऊन गाडीत घेतलं आणि ते निघाले. ते गावापासून सर्वात दूर असणाऱ्या दऱ्याच्या शेताकडे चालले होते. गावापासून हे शेत जवळजवळ 2 मैल दूर होतं. शेतापर्यंत जायला बैलगाडी जाईल अशी रानातली कच्ची सडक होती. शंकरनं तिथं एक नवीन 2 एकर शेत खरेदी केलं होतं. ते पाहण्यासाठीच गणा पाटील मुलासोबत चालला होता. गणा पाटील गावातला एक प्रतिष्ठित व्यक्ती. राजकारणापासून समाजकारणापर्यंत सर्व गोष्टीत पुढे. गावात त्याला मान होता. त्याच्या शब्दाला वजन होतं. त्याचा मुलगा शंकर. शंकरचं लग्न झालं असलं तरी गणा पाटलापुढे तो एक शब्दही बोलत नसे. घरात गणा पाटलाचीच हुकूमत चाले. असा हा गणा पाटील आज खुश होता. आज नवीन विकत घेतलेलं शेत बघायला तो निघाला होता. म्हणजे तसं त्याला ते शेत माहीत होतं, पण आता तो शेताकडे जाणे दुर्मिळ झालं होतं. वय वाढल्याने तो घरीच आराम करत असे. त्यानं गेली 15 एक वर्ष तरी कोणत्याही शेतात पाय ठेवला नव्हता. शंकरच सर्व शेती एका हाती सांभाळत होता. पण नवीन शेत बघण्याचा मोह आवरू न शकल्याने गणा पाटील आज शेतात चालला होता.
गावातून बाहेर पडत आता ते शिवारातून जाणाऱ्या सडकेवर होते. सर्व शिवार हिरवागार शालू नेसलेल्या नवरीसारखा मोहक दिसत होता. बैलगाडी डुगुडुगू चालत रस्ता कापत होती. शिवार संपून ते माळरानाच्या वाटेवर आले होते. दिवस मावळतीला लागल्याने सूर्याची किरणं तिरपी झाली होती. तरीही मे महिना असल्यानं उकाडा जाणवत होता, पण बैलगाडीला वरून झाप असल्याने गाडीत ऊन लागत नव्हतं. आधीच थोडा उशीर झाल्याने शंकर जोमाने बैलांना हाकत होता. बैलांच्या गळ्यातली पितळी घंटा एकसारख्या खणखणत होत्या. खूप दिवसांनी शेतात निघाल्याने गणा पाटील डोळे भरून चोहीकडे पाहत होता. पुढील तासभर प्रवासानंतर ते त्या नवीन शेतात पोचले. खाली उतरून गणा पाटील शेतात चालू लागला. त्या शेतात शाळूचं पीक जोमात दिसत होतं. शेताच्या बांधावरून ते दुसऱ्या कोपऱ्यावर असलेल्या विहिरीजवळ आले. ही विहीर सुद्धा त्यांना जमिनीसोबत मिळाली होती. विहिरीला 12ही महिने पाणी होतं आणि तेही मुबलक. शेताचा सौदा फायद्याचा ठरला होता. हा विचार करून गणा पाटील सुखावला आणि मग चारही बाजूचे हद्दीचे दगड वगैरे बघून झाल्यावर ते पुन्हा गाडीत बसले. आता ते त्यांच्या मळ्याकडे निघाले. जवळच 10 मिनिटाच्या अंतरावर मळा होता. तिथे पोचल्यावर दोघे खाली उतरले. गणा पाटील शेडाच्या बाहेर टाकलेल्या बाजल्यावर जाऊन बसला. पानांचा बटवा काढून त्यानं मस्त पान बनवायला सुरुवात केली. शंकरने जनावरांना पाणी पाजलं आणि तो चाऱ्याची व्यवस्था करू लागला. संध्याकाळचे 6:30 होत आले होते. गणा पाटील काहीसा चिडून शंकरला म्हणाला, अरे आवर की बिगीन, दिस मावळला, ढग बी दिसायला लागल्या ती, पाऊस पडन वाटतया. हो तात्या, एवढी कडब्याची पिंडी तुडली की झालंच, मग निघू घराकडं. वेगाने हात चालवत शंकर म्हणाला. पुढच्या 5-1 मिनिटात सगळं आटपून ते गाडीत बसले. अंधार दिसू लागल्यानं शंकरनं गाडीतला कंदील पेटवून ठेवला. आता ते परतीच्या प्रवासाला लागले. मळा सोडून 20-1 मिनिटे झाली असतील आणि वळवाच्या पावसानं त्यांना गाठलं. बेभान होऊन सरी बरसू लागल्या. हवेत गारवा पसरल्यानं थंडी जाणवू लागली. गणा पाटील वरून चिडला असल्याचं दाखवत असला तरी मनोमन तो खुश होता. शेतातला हा पाऊस तो खूप वर्षांनी अनुभवत होता. आधेमध्ये बाहेर हात काढून पावसाला ओंजळीत घेऊ पाहत होता. पावसाने झोडपायला सुरुवात केल्याने बैल संथ गतीने चालत होते. खास खळग्यांच्या रस्त्यामुळे कंदील मागे पुढे डुलत होता.
आता ते माळरान ओलांडून गावाजवळच्या शिवारात आले होते. पाऊस खूप पडत असल्याने रस्त्याला पाणीच पाणी झालं होतं आणि अचानक बैलगाडीचा जीव घासल्याचा आवाज आला आणि कासरा तुटून बैल जीव सोबत गाडीपासून मोकळे झाले. शंकरनं नाईलाजानं गाडीतून खाली उडी मारली आणि तो पाहू लागला. बैलगाडीचं एक चाक चिखलात रुतलं होतं आणि बैलाच्या हिसक्यानं कासरा तुटून बैल जीव सोबत गाडीपासून मोकळे झाले होते. आता पंचायत झाली होती. गाडीत दुसरा कासरा नव्हता. त्यात पाऊस धो धो कोसळतच होता. शंकर पूर्ण भिजला होता. त्याने प्रथम चाकाला खांदा देऊन चाक बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण थोडे पुढे जाऊन चाक परत मागे आलं आणि आणखीनच रुतल्यासारखं वाटू लागलं. हे एका माणसाचं काम नाही, शिवाय कासरही नाही. शंकरच्या मनात विचार चमकून गेले. काहीसा विचार करून शंकर म्हणाला, तात्या तुम्ही थांबा इथं, मी गावात जाऊन कासरा आणि 2-4 गडी घेऊन येतो. चाक चांगलंच रुतलंया, कंदील राहू द्या इथंच. ठीक आहे, बिगीन ये, करड्या आवाजात गणा पाटील उत्तरला. गाव अजून एखाद मैल दूर होतं. दूरवर जी दिव्यांची टिमटिम दिसत होती ते गावच होतं. 8 वाजत आले होते. पावसात चिंब भिजत शंकर गावाकडे निघाला होता. अंधाऱ्या वाटेत तो दिसेनासा झाला. गणा पाटील आता गाडीत एकटाच होता. कंदिलाच्या मिणमिणत्या उजेडात त्यानं पानाचा बटवा काढला आणि विडा तयार केला. थंडी आता चांगलीच जाणवू लागली होती. पाऊस थांबायला तयार नव्हता. सोसाट्याचा वारासुद्धा पावसाला चांगलीच साथ देत होता. गणा पाटील खुशाल बसला होता. तरुणपणी बऱ्याचदा शेतात वस्तीला थांबल्यानं त्याला अशा प्रसंगांची सवय होती. शंकर जाऊन आता अर्धा तास होत आला होता. गणा पाटील आता काहीसा वैतागला होता आणि शंकर आल्यावर तो त्याला चांगलाच फैलावर घेणार होता, कारण दुपारी त्यानं उशीर केला नसता तर ते केव्हाच घरी पोचले असते. इतक्यात एक बैलगाडी येताना गणा पाटलाला दिसली. ती गाडी मागील माळरानावरून त्याच्याकडेच येत होती. ती गावाकडे निघाली होती. ती बैलगाडी गणा पाटलाच्या गाडीला ओलांडून गावाच्या दिशेने पुढे 30 एक फूट गेली आणि थांबली. गणा पाटील खुश झाला, कारण त्या गाडीत बसून गावात जाता येणार होतं. आणि इतक्यात पायातल्या घुंगरांचा छमछम आवाज करत कोणीतरी त्याच्या गाडीकडे येऊ लागलं.
गणा पाटलानं कंदील त्या दिशेला केला आणि तो पाहू लागला. इतक्यात एक मंजूळ आवाज आला. कोण? थोरलं पाटील हायत का काय जणू? आवाज इतका मादक होता की गणा पाटील शहारला. एक सुंदर स्त्री त्या गाडीतून उतरून गणा पाटलाकडे चालत आली होती. तिने मोरपंखी रंगाचा शालू नेसला होता. गळ्यात निरनिराळे दागिने होते. कमरेला कमरपट्टा, हातात बाजूबंद, गालांवर रोळणाऱ्या बटा आणि खट्याळ नजर. ती एक कलावंतीण होती. गणा पाटलाच्या शौकीन नजरेनं पाहता क्षणी ओळखलं. अव पाटील, गाडीचा खोळंबा झाल्याला दिसतोया. कवर पावसात थांबता, चला आमच्या संग, आम्ही पुढच्या गावाला चाललूया. तुम्हाला मध्ये सोडतो तुमच्या गावात. हातांनी वेणीशी चाळा करत एका पायावर भार देऊन उभ्या जागीच कंबर हलवत ती बाई बोलली. भारावल्यासारखा तिच्याकडे एक टक बघत गणा पाटील गाडीतून उतरला आणि त्या बाईच्या मागे चालू लागला. पाटील पावसात पूर्ण भिजला असला तरी त्याला कसलीच तमा नव्हती. बाई अलगद गाडीत चढली आणि तिने पाटलाला हात दिला. तिचा हात खूपच मुलायम होता. गणा पाटलाला हा हात सोडूच नये असं क्षणभर वाटलं. आता पाटील गाडीत होता आणि गाडी गावाकडे निघाली. पाटील एक टक बाईकडे बघत होता. गाडीत एक बत्ताशा आणि एक गाडीवान असे तीन लोक होते. पुढच्या गावात तमाशाचा खेळ करण्यासाठी ते निघाल्याचं बोलण्यातून कळालं. बाकीचा फड अन्य तीन गाड्यातून मागून येत होता आणि बाई बोलू लागली. पाटील लय भिजला जणू, असे म्हणून तिने पाटलांचा हात हातात घेतला आणि ती आपल्या दोन्ही हाताने त्यांचा हात चोळू लागली. तसे गणा पाटलाला गुदगुल्या झाल्या. त्याचं अंगन अंग शहारलं. वळख लागतीय का नाही म्हणलं, बाई लाडात येऊन बोलली. तसा पाटील बुचकळ्यात पडला. उभ्या आयुष्यात त्यानं गावच्या यात्रेसाठी बरेच फड गावात आणले होते. कित्येक तमासगीर बायांशी त्याचा संबंध आला होता. त्यातल्या कित्येक त्याच्या जुन्या वाड्यावर सुद्धा येऊन गेल्या होत्या. गणा पाटलाच्या व्यक्तिमत्वाचा हा कंगोरा एकेकाळी बराच धारदार होता आणि अजूनही त्याची धार कायम होती. त्यानं डोकं खाजवलं, पण त्याला काहीच आठवत नव्हतं. आज पतूर लय फडाच्या सुपाऱ्या दिल्या, आता काय बी आठवना बघ गडे, पाटील म्हणाला. पाटील सुद्धा आता खळीला आला होता. आव म्या सुगंधा, बऱ्याच वेळा तुम्ही सुपारी द्यायला आला होता की तालुक्याला, तवा फड माझी आय बघायची, ती बाई आठवण करून देत होती. हा हा आलो असन, पाटील म्हणाला खरा, पण त्याला काहीही आठवत नव्हतं आणि तसंही त्यानं काही फरकही पडणार नव्हता. गाव जवळ येऊच नये असं त्याला वाटत होतं.
गाडी मुंगीच्या वेगाने पुढे सरकत होती. पाऊस आता काहीसा ओसरला होता. गणापाटलाचा हात अजूनही बाईच्या हातात होता. ती अजूनही तो त्याचा हात चोळतच होती. आणि अचानक गाडीच्या चाकाचा खडखड आवाज होऊ लागल्यानं तो भानावर आला. त्यानं बाहेर पाहिलं आणि तो दचकला. गाडी गावाकडे न जाता मागच्या माळ्यावर आली होती. हे कसं शक्य आहे? आपण जेव्हा गाडीत बसलो त्यावेळी तर गाडी गावाकडे निघाली होती आणि न वळता गाडी मागच्या माळरानावर कशी आली? त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आणि त्यानं निरखून पाहिलं. त्याला बोलवण्यासाठी गाडीतून उतरलेल्या त्या बाईच्या साडीवर पाण्याचा एक थेंब सुद्धा नव्हता. हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे हे त्याच्या बेरकी मनानं हेरलं. तेवढ्यात ती बाई बिभत्स हसून बोलली, ह्या मायरान बघून तरी काय आठवतंय का न्हाय र मुर्दाडा? आता पाटलाची पाच्यावर धारण बसली होती. डोक्यात मुंग्यांचं वारूळ उठलं होतं. तमाशा, बाई आणि हे मायरान. त्याच्या डोळ्यात विजेच्या वेगानं 30 वर्षांपूर्वीची ती रात्र उभी राहिली. सुगंधा मोरगिरकरचा तमाशा त्यावेळी खूप फॉर्मात होता. पाटलानं यावर्षीच्या जत्रेसाठी हाच फड ठरवला होता. ठरल्याप्रमाणे रात्रीचा खेळ उरकून रात्री 2:30च्या दरम्यान फड माळरानावर लावलेल्या पालात विश्रांतीसाठी गेला. सुगंधा गणापाटलाच्या मनात भरली होती. त्यानं माणूस पाठवून तिला जुन्या वाड्यावर बोलावणं पाठवलं, पण बाईनं स्पष्ट नकार दिला. रागानं लाल बुंद झालेला पाटील हात चोळत जुन्या वाड्यात बसला होता. सुगंधाचा विचार काही केल्या त्याच्या मनातून जात नव्हता आणि काहीतरी ठरवून तो उठला. सोबतीला 5 विश्वासू गडी घेतले आणि तो थेट माळरानाकडे निघाला. 3 पालात फड झोपला होता. हातातल्या कुऱ्हाडीच्या धाकाने पाटलाच्या गड्यांनी सर्व फडकऱ्यांना एका पालात जमा केलं आणि पाटील सुगंधाला फरफटत घेऊन दुसऱ्या पालात गेला. त्यानं तिच्यावर बळजबरी केली. बाईनं फार विरोध केला, पण पिसाळलेल्या लांडग्यापुढे तिचं काहीही चाललं नाही. तिला यथेच्छ भोगल्यावर पाटील उठला आणि आपलं धोतर नेसू लागला. त्याला बेसावध पाहून सुगंधाने बाजूच्या कोपऱ्यातला लोखंडी गज उचलला आणि ती त्याच्या अंगावर धावली. पण बेरकी पाटलानं तो घाव हाताने रोखला. तो गज हिसकावून घेऊन रागाच्या भरात त्यानं तिच्या डोक्यावर वार केला. डोक्यातून रक्ताची चिळकांडी उडाली. वार जिव्हारी लागला होता. आर्त किंकाळी देत सुगंधा कोसळली. तिच्या आवाजाने बत्ताशा आणि एक जण आत आला. सैतानी पाटलांनी त्यांना सुद्धा गारद केलं. भानावर येत पाटील पालातून बाहेर आला. दुसऱ्या पालात जाऊन त्यानं बाकीच्यांना सज्जड दम भरला.
आत्ताच्या आत्ता हितनं निघायचं. पालाला आग लागून बाई मेली असं सांगायचं. कुणी बी लय हुशारी केली तर बाईला भेटाया धाडन त्याला. आलंय का ध्यानात समद्यासनी? तसा बाकीचा फड जीवाच्या आकांताने अंधारात पळत सुटला आणि गड्यांनी 3 मुडद्यांसह पालांना आग लावली. ह्या प्रकरणाची कुणालाही कानोकान खबर सुद्धा लागली नाही. ते प्रकरण पाटलांना दाबून टाकलं. हे सर्व आठवलं आणि कसल्याशा वासाने पाटील भानावर आला. बैलगाडी गायब होती. तो आता त्या माळरानावर उलथा पडला होता. दोन्ही बाजूला दोन जळणारी प्रेतं बसली होती. एकमेकांकडे बघत ती फिदी फिदी हसत होती आणि एक प्रेत तर पाटलाच्या छाताडावर बसलं होतं. पाटलाच्या नाकात भरलेला तो वास त्या जळणाऱ्या प्रेतांचा होता. रिमझिम पावसात सुद्धा ती जळत होती. जळणाऱ्या मासाचा खरपूस वास येत होता. डोळ्यांच्या ठिकाणी रिकाम्या खोबण्या होत्या. डोक्याच्या कवठीवरचे बरेचसे मांस जळालं होतं. ओठ अर्धवट जळून लटकत असल्याने जबडा फारच हिडीस दिसत होता. पाटलानं हलण्याचा खूप प्रयत्न केला, पण कोमात गेल्यासारखे त्याचे अंग लुळे पडले होते. फक्त डोळे आणि मेंदू या दोन गोष्टी सोडल्या तर कशावरही त्याचं नियंत्रण राहिलं नव्हतं. आणि ते छाताडावर बसलेलं ते प्रेत घोगऱ्या आवाजात बोलू लागलं. लय वाट बघाया लावलीस र पाटला. 30 वरीस झालं तुझा हिशोब चुकता करायचा बाकी होता आणि शेवटी आज घावलासच तावडीत. आणि एक भयानक चित्कार करून ते प्रेत पाटलाच्या नरडीकडे झेपावलं आणि झुकून त्यानं पाटलाच्या नरडीचा लचका तोडला. रक्ताची चिळकांडी उडाली. बाकीच्या दोन प्रेतांनी धडपडणाऱ्या पाटलाच्या पोटातली आतडी बाहेर काढली आणि ती ते चघळू लागले. पुढील 4-5 मिनिटात पाटील गतप्राण झाला. भूतकाळात केलेल्या त्याच्या कृत्याचा हिशोब झाला होता. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.